नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाने एक नवीन परिपत्रक जारी केले आहे, ज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व जुन्या वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच H S R P number plate बसवणे बंधनकारक केले आहे. या संदर्भात अनेकांना प्रश्न आहेत, अर्ज कसा करायचा, अंतिम तारीख कोणती, जर बसवली नाही तर काय कारवाई होईल, या सगळ्यांची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जाणून घेऊया एच एस आर पी म्हणजे काय. एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. या प्लेटमध्ये विशेष वैशिष्ट्ये असतात. प्लेटवर एक परमनंट लेझर कोड असतो, त्यावर होलोग्राम असतो, स्टिकर आणि युनिक नंबर असतो. या प्लेटमुळे वाहन चोरी झाल्यास शोधणं सोपं होतं, तसेच बनावट नंबर प्लेट टाळता येतात. म्हणूनच ही प्लेट सरकारने सर्व वाहनांसाठी बंधनकारक केली आहे. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्य परिवहन आयुक्त कार्यालयाने नवीन आदेश काढला आहे. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची सर्व वाहने एच एस आर पी शिवाय चालणार नाहीत. एच एस आर पी बसवण्यासाठी शेवटची मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ठरवली आहे. त्यानंतर कोणत्याही वाहनावर जर एच एस आर पी नसेल तर थेट कारवाई केली जाणार आहे. दंड आकारला जाईल आणि आर टी ओकडून कठोर पावले उचलली जातील. आता प्रश्न असा येतो की H S R P number plate बसवायची कशी? त्यासाठी खास वेबसाईट आणि अधिकृत विक्रेत्यांची यादी दिली आहे. वाहन मालकाने अधिकृत एच एस आर पी पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करायची. जवळच्या आर टी ओ किंवा अधिकृत डीलरकडे अपॉइंटमेंटनुसार जाऊन प्लेट बसवून घ्यायची. एकदा प्लेट बसवली की वाहनाच्या आर सी बुकमध्ये त्याची नोंद केली जाते. महत्त्वाचं म्हणजे फक्त अधिकृत पोर्टलवरूनच बुकिंग करावे, अन्यथा फसवणूक होऊ शकते. जर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाहनावर एच एस आर पी बसवली नाही तर वाहतूक पोलीस किंवा आर टी ओ थेट कारवाई करतील, दंड आकारला जाईल, तुमचं वाहन रस्त्यावर थांबवलं जाऊ शकतं. वाहन फिटनेस आणि विम्याच्या प्रक्रियेत अडचणी येऊ शकतात, म्हणजेच तुमचं वाहन नियमबाह्य होईल. परिपत्रकात सांगितलं आहे की वाहन मालकांनी स्वतः एच एस आर पी बसवून घ्यायची आहे. कुठलेही एजंट, दलाल यांच्या माध्यमातून काम करणे टाळा. अधिकृत एच एस आर पी बसवणी केंद्रावरूनच प्रक्रिया पूर्ण करा. वेळेत काम करून दंड वाचवा.
मित्रांनो, ही होती जुनी वाहनं आणि H S R P number plate संदर्भातील ताजी माहिती. तुमचं वाहन दोन हजार एकोणीस पूर्वीचं असेल तर लगेचच अपॉइंटमेंट घेऊन एच एस आर पी बसवून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.